पण ते नुसतं कीर्तन ऐकून नाही मिळत. नुसतं कीर्तन ऐकून नाही मिळत. नुसती ज्ञानेश्वरी वाचून परमार्थ प्राप्त होत नाही. ज्ञानेश्वरीत सांगितलंय काय हे केलं पाहिजे ना. लोक ऐकतात ऐकतात ऐकतात. आता तुम्ही ऐकतायच की, तुम्ही ऐकताय ऐकताय नाही? तर तुकोबरायांनी काय सांगितलं? माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी. तुकोबाराय सांगतात की अरे बाबा, आई बाप हे काशी आहेत, त्यांना तीर्थाला सुद्धा जायची गरज नाही. आम्ही तीर्थाला जायचं कुठं कमी पडतोय तेव्हा? मोठमोठ्या लक्झरी गाड्या करतो आम्ही, कितीतरी पैसे घालवतो, पण सदा आम्ही दोन घास आई वडिलांना सुखाचं देत नाही हो. ही तर खंत आहे आताची. ह्याच्यापेक्षा काय म्हणजे ऐका, भगवंतानं ते आपल्याला मनुष्याच्या जन्माला पाठवलं, जिनं आपल्याला 9 महिने 9 दिवस वागवलं. म्हणून जाणते न गुरु भजिजे तेने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषती. मला सांगा, आता ही झाड आहे, ती झाड आहे, ती झाड आहे, ती तुम्ही सगळी शेतकरी वर्ग आहे. झाडाला जर हिरवं ठेवायचं असेल, झाडाला जर हिरवं ठेवायचं असेल तर तुम्ही वरनं पाणी बघता नाही होत्या पाल्यावर? म्हणजे पाला हिरवा राहतोय, झाड टवटवीत राहतं, म्हणजे तुम्ही वरनच पाणी बघता का नाही? कसं आहे? मुळाला वतून काय फायदा आहे? कसं काय करावं लागतं? मुळाला पाणी वतावं लागतं. ही ववी काय सांगते आम्हाला? काय सांगते ववी आम्हाला? ऐका, जर प्रपंच नीट करायचं असेल ना, प्रपंच, हे वाक्य ऐका नीट, प्रपंच नीट करायचं असेल ना तर आई वडिलाची सेवा केली तरच त्या प्रपंचाला यश आहे. नाहीतर एखादं वटकं झाड असतं का नाही, वटकं झाड, आणि त्या वटक्या झाडाकडे बघितल्यावर माणसाला काय लय प्रसन्न वाटतं का? वटक्या झाडाकडे बघितल्यावर प्रसन्न वाटतं का? नाही नाही नाही, मन खिन्न होऊन जातं. तसं ज्या घरामध्ये आई वडिलांची सेवा नाही ना, हे लिहून ठेवा, हे लिहून ठेवा, मी काही शाप द्यायला आलेलो नाही. ज्या घरामध्ये आई वडिलांची सेवा नाही ना, त्याचा प्रपंच वटल्याशिवाय राहत नाही दादा. म्हणून जाणते न गुरु म्हणजे, ज्ञानोबराने या ओळीतून सांगायचं आहे काय? म्हणून जाणते न गुरु म्हणजे त्याने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषती. आणि ज्याला परमार्थात देव सुख प्राप्त करायचं आहे त्यानं फक्त आणि फक्त फक्त देवाची पूजा नाही करायची, देवाचा भक्ती नाही करायची. कोणाची करायची महाराज? देव प्राप्त करायचा आहे तर कोणाची? तुका म्हणे किल्ल्या संत हाती दिल्या. देव प्राप्त करायचा असेल तर सद्गुरु वाचोनी सापडेला सोय, सद्गुरु वाचोनी सापडेला सोय,
सद्गुरु वाचून सापडेला सोय, सद्गुरु वाचून सापडेला सोय, सद्गुरु वाचून सापडेला सोय,
ऊसातून साखर काढायची असेल ना, तर त्याला ते सूत्र वापरावं लागतं. सूत्र गणित असतं आपल्या शाळेमध्ये, गणित असते का नाही? हे मी सगळं सांगतोय ते जसं ज्ञानेश्वरीमध्ये दृष्टांत दिलेत ना, तेच मी तुम्हाला सांगतो, तुमच्या लक्षात यावं. गणित असतंय गणित शाळेमध्ये, ऐका, गणिताचं उत्तर कुठं असतंय? गणिताचं उत्तर आमचे सर पाठीमागे बसले त्या तुम्ही त्यांना विचारा. आहे का नाही? गणिताचं उत्तर गणितामध्येच असतं. कुठं असतं हे काय आम्हाला माहित नाही. गणिताचं उत्तर गणितामध्येच असतं, परंतु गणिताची पूजा करून उत्तर मिळेल का? गणिताची पूजा करून उत्तर मिळणार नाही. काय करावं लागेल त्याला? त्याची ती मेथड वापरावी लागेल. त्याचं जे सूत्र आहे, त्याची जी पद्धत आहे, त्याची जी रीत आहे, ती वापरावी लागेल. मला सांगा, गणिताला महत्व आहे, उत्तराला महत्व आहे का त्या मेथडला महत्व आहे?
कशाला महत्व आहे? गणित आपल्या समोर आहे, बरोबर आहे. त्यातून आपल्याला उत्तर काढायचंय. उत्तर आलेलं समजा आपला देव आहे तो, ऐका, त्या गणितातनं जे आपल्याला प्राप्त करायचंय ते आपल्यासाठी देवच आहे. उत्तर आपण बरोबर काढलं की आपण 100% पास होणार आहे. पण ते उत्तर ज्या रीतीमुळे काढलं आपण, ज्या पद्धतीमुळे काढलं, ती पद्धत महत्वाची का उत्तर महत्वाचं का गणित महत्वाचं? कोणीतरी सांगा की काय महत्वाचं आहे? पद्धत महत्वाची आहे. पद्धत ऐका, पद्धतीच्या पाया पडलं पाहिजे. तसं तुम्हाला सांगतो ऐका, हा देह आहे, देह ही पंढरी आत्मा पांडुरंग, हा देह आहे आणि याच्यामध्ये ईश्वर आहे बरं का. तो विश्वास बसेल का तुमचा? आणि आपण कलियुगातली जनता आहे ना, विश्वास कुठे आहे आमचा? आपण देवळात दगडाच्या मूर्तीत देव शोधणारी माणसं, इथं कुठं आम्हाला सापडल? आणि म्हणून तर आम्ही कितीतरी वेळा जन्माला येतो. किती वेळा येतो?
किती वेळा जन्म
जीवनाचं सार्थक कधी होईल माहित आहे? आपल्या जीवनाचं जर सार्थक करायचं असेल, सार्थक, लय पैसे कमवले म्हणजे सार्थक नाही बरं का. लय पैसे कमवले म्हणजे सार्थक नाही. लय मोठा माणूस झाला म्हणजे सार्थक नाही, कारण तो सुद्धा दुःखीच आहे, तो सुद्धा दुःखीच आहे. सुखाचा मार्ग चुकला आपला, आपला सुखाचा मार्ग चुकलाय. साधू संत सांगतात की अरे बाबा, ज्ञानोबारायांनी ह्याच्यासाठी सांगितलं काय, देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी, निज देवने नशी मुळी कोण. निज या शब्दाचा अर्थ काय? ज्ञानोबायांनी सांगावं काय, देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी. आता लोक देवदेव म्हणून करून फिरतात का नाही? ज्ञानोबारायांचं मत आहे की देव देव म्हणून व्यर्थ, देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी, निज देव. निज या शब्दाचा अर्थ आहे की कपडे जेवढी शरीरापासून लांब आहेत, ऐका, कपडे किती शरीर चिटकूनच आहेत का नाही, त्या कपड्यापेक्षा जवळ देव आहे.
जसा तो अग्नी काडीतला अग्नी आतमध्येच लपलेला असतो, किती काडीचा गुल असतो एवढी, पण तो अग्नी किती मोठा भडका घेतो. तसा आतमध्ये अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. तुकोबाराय केवढा आहे? लोक म्हणतात तुकोबाराय आपले एवढंच असतील, परंतु तुकोबाराय सांगतात की अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. अरे आम्ही सुद्धा तेवढंच आहे. आम्ही कायच्या पोटा खालून आलोय का? आम्ही सुद्धा तेवढा आहे, परंतु जीवनामध्ये महात्मा प्राप्त व्हायला लागतो. अवघे विश्वाची माझे घर ऐसी मती जयांची, सगळ्यांची नाही ज्ञानोबाराय म्हणले. हा, कुणी काय बी खायचं आणि काय बी प्यायचं, कुणाला पण देव प्राप्त होत नाही. लय मोठ्या माळा घातल्या म्हणजे देव प्राप्त होत नाही. लय चांगली चांगली कीर्तन केली म्हणजे सुद्धा देव प्राप्त होत नाही. आणि लय सुंदर पखवाज वाजवला म्हणजे सुद्धा देव प्राप्त होत नाही. त्याची मेथड वेगळी आहे. मेथडीला महत्व आहे. आलं का लक्षात? मेथडीला महत्व आहे. त्याचं जे आतलं सूत्र आहे ना, सूत्राला महत्व आहे. म्हणून या शरीरातनं जर देव काढायचा असेल ना, तर पहिल्यांदा ऐका, पहिल्यांदा आपल्याला सद्गुरूकडे जावं लागेल, कारण सद्गुरू वाचूनी सापडे ना सोय. वाल्या कोळी मला सांगा किती किती वाईट, काय किती वाईट होता, किती वाईट होता हो वाल्मिकी ऋषी. नंतर वाल्मिकी ऋषी झाले, पण किती त्यानं पाप केली ती. आपली एवढी तर नाही ती ना. आपण काय एवढी पापी आहे का हो? आता किरकोळ आहे, आपल्याला नाही कुणाचं बघत, तो गोष्ट वेगळी आहे ती. आपल्याला कुणाचंच बरं वाटत नाही, आपला भार ह्या भुईला झालाय, ही गोष्ट वेगळी आहे. आपण किरकोळ पाप करतो. का तोंड वासून पसरून बसलाय, कुणाचं कर्म कसं आहे त्याला तो सजा द्याय बसलाय. आपला पण ऐका, कशालाच घाबरू नका, कशालाच घाबरू नका. जीवनामध्ये एक वेळ जन्मालाय ना, कशालाच घाबरायचं नाही. फक्त एका गोष्टीला घाबरा दादा, एकाच गोष्टीला. कुठल्या माणसाला घाबरू नका, किती पैसेवाल्याला घाबरू नका, कुणालाच घाबरू नका. एका गोष्टीला घाबरा, फक्त आपल्या कर्माला घाबरा. आपल्या वाईट दिवस आलेत ना आज. किती वेळा जन्मा यावे, आपली फजिती काय कमी आहे काय? हा, आपली फजिती कमी आहे का महाराज? आपली फजिती कमी नाही. कोण खुश आहे इथं? कोणी सुद्धा नाही. आणि म्हणून आपल्या कर्माला फक्त ऐका, आपण जे आपल्याला वाईट दिवस आलेत ना, करणी करे फिर क्यों डरे, करणी करके पछताए. ऐका, कबीर महाराज सांगतात, करणी करे फिर क्यों डरे, करणी करके पछताए, बीज बोया बबूल का आम कहाँ से खाए. एक जण म्हणला, मी बाबळीचं बी लावले, आता त्याचं मी आंबा आल्यावर खाणार. काय म्हणला? बाबळीचं बी लावलंय म्हणला, आता मी पाणी घालून घालून झाड मोठं झाले, आता त्याला आंब्याची फळं लागणारच आहेत म्हणला. लागतील का? बीज कशाचं लावलंय? बाबळीचं लावलंय ना. बाबळीच्या झाडाला आंब्याची फळं लागतील का? कुठली बी पूजा करून किती मोठा यज्ञ घालून कसला बी होम कर, लागतील का? नाही. अरे त्यासाठी गाढवा तुला आंब्याची कोय पुरावी लागली असती.
कर्म लक्षात येतंय का? ह्याचं नाही बघवायचं, त्याचं नाही, त्याच्याविषयी वाईट बोल, ह्याच्याविषयी वाईट बोल, ह्याचं वाईट, त्याच्या संग वाईट वाग, ह्या संग वाईट वाग. आपल्या कर्माचा हिशोब करा. जन्माला आल्यापासून आपण किती जणांशी चांगलं वागलोय, किती जणांविषयी चांगला विचार केला. अरे सगळ्या गोष्टी आपल्यामुळे घडतायत. दुसऱ्याकडे बोट दाखवायची गरज नाही. प्रत्येक गोष्ट आपल्यामुळे घडते, आपल्यामुळं. आपण काय पुरून ठेवलंय, आपण काय पेरून ठेवलंय याचा विचार करा. केले कर्म झाले,
केले कर्म झाले, तेची भोगाले. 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 ऐसे किती उपजले, ऐसे हरिमुखी गाता हरपली चिंता. हरिमुखी गाता हरपली चिंता.
केले.